नमस्कार मित्रांनो, मी कुमार सोनकांबळे. buddhawani या चॅनलवर आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी ऐतिहासिक लढाई जी फक्त युद्ध नव्हती, तर दलित स्वाभिमान, शौर्य आणि आत्मसन्मानाचे प्रतीक बनली. तीच लढाई भीमा कोरेगावची लढाई. 1 जानेवारी 1818 रोजी कोरेगाव भीमा नदीच्या काठावर झालेल्या या युद्धामध्ये ब्रिटिश सैन्यातील महार सैनिकांनी पेशवाईची सत्ता हादरवली आणि हा दिवस पुढे जाऊन झाला दलित समाजाच्या इतिहासातील गर्वाचा क्षण. 18व्या शतकाच्या शेवटी भारतावर मराठे आणि पेशव्यांचे वर्चस्व होते. पेशवाई शासनामध्ये महार मागासवर्गीय जातीवर अनेक सामाजिक, धार्मिक भेदभाव, अत्याचार आणि निर्बंध होते. महारांना शस्त्र धारण करण्यास, मंदिरात प्रवेश न करण्यास, प्रतिष्ठित नोकऱ्या करण्यास मनाई होती आणि समाजात त्यांच्यासाठी अस्पृश्य अशी ओळख बनवण्यात आली होती. अर्थात कमरेला झाडू होता, गळ्यात गाडगं होतं, अशी परिस्थिती होती. या दरम्यान ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी आणि मराठे यांच्यात सत्ता संघर्ष सुरू होता. 1817मध्ये पेशवे बाजीराव दुसरे पुन्हा सत्ता मिळवण्यासाठी ब्रिटिशांशी लढाई करत होते. ब्रिटिश सैन्यात महार बटालियनचा समावेश होताच. महार सैनिकांना परत शस्त्र हातात घेण्याची संधी मिळाली. त्यांच्यासाठी ही केवळ नोकरी नव्हती, तर इतिहास घडवण्याचा क्षण होता. आणि यामध्ये लढाईची भूमिका, युद्धाची पूर्वतयारी ती कशी झाली आता आपण जाणून घेणार आहोत. 31 डिसेंबर 1817 पुण्यातून ब्रिटिश सैन्याची एक छोटी तुकडी सातारकडून येत असताना पेशव्यांच्या सैन्याने त्यांना रोखण्यासाठी कोरेगावाकडे मोर्चा वळवला. ब्रिटिश सैन्य साधारण 834 सैनिक, यामध्ये 500पेक्षा जास्त महार सैनिक होते, जे बॉम्बे नेटिव्ह कन्फेडरसीचा भाग होता.
पेशव्याचे सैन्य अंदाजे 20 ते 30 हजार होते, ज्यामध्ये घोडदळ, पायदळ आणि तोफखाना होता. संख्या पाहिल्यास लढाई एकदम असमान होती, पण या असमानेतूनच पुढे अविस्मरणीय इतिहास घडला. 3 जानेवारी 1818 ती कशी आली? 3 जानेवारीच्या सकाळी पेशव्यांच्या फौजांनी ब्रिटिशावर अचानक हल्ला केला. ब्रिटिशांच्याकडे सैनिक कमी होते, पण त्यांची स्थान नियोजन आणि रणनीती मजबूत होती. महार सैनिकांनी कोरेगावच्या टेकडीवरून मोर्चा सांभाळला आणि पेशव्यांच्या घोडदळ व तोफखान्याला तासन तास रोखून धरले. गोळा बारूद कमी होत होता. पंत, वंश, जात बाजूला ठेवून महार सैनिक छातीवर गोळ्या घेऊन रणांगणात उभे राहिले. ब्रिटिश अधिकारी कॅप्टन फ्रान्सिस स्टंटन यांनी मोर्चा सांभाळला, पण मोठ्या प्रमाणावर युद्धाचे ओझे महार जवानांनी उचलले. दुपारनंतर पेशव्यांना वाटले की किल्ल्यासारखी उभं राहिलेली ही तुकडी सहज कोसळेल, पण तसं झालं नाही. मरण असेल तरी पराभव नाही, या जिद्दीने महार सैनिकांनी पेशव्यांच्या आक्रमणाला रात्रीपर्यंत रोखून धरलं. शेवटी पेशव्यांची घोडदळ फौज मागे हटली. इतक्या मोठ्या सैन्याला तोंड देणारी ही छोटी तुकडी जिवंत राहिली आणि युद्ध ब्रिटिशांच्या विजयात संपलं. या युद्धात कोरेगाव स्मारकावर 22 महार सैनिकांची नावे कोरली गेलेली आहेत, जे शौर्य, बलिदान आणि संघर्षाचे प्रतीक बनते. ब्रिटिशांना या विजयामुळे पेशव्यांच्या राज्यावर निर्णायक आघात घेता आला आणि काही दिवसामध्ये पेशवाईचा अंतसुद्धा झाला. पेशवाईचा अंत म्हणजे काय मित्रांनो? सामाजिक अपमान, अस्पृश्यता आणि दडपशाही करणाऱ्या व्यवस्थेवर एक प्रतिकात्मक विजय झाला. महारासाठी हे केवळ युद्ध नव्हते, तर शतके दाबल्या गेलेल्या आवाजाची पहिली दणदणीत गर्जना होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1 जानेवारी 1927 रोजी या स्मारकाला भेट दिली आणि त्या दिवसापासून शौर्य दिन म्हणून या लढाईचे स्मरण जपले जाते. आजही दरवर्षी हजारो लोक कोरेगाव भीमा स्मारकावर एकत्र येतात आणि या इतिहासाचा गौरव, बलिदान आणि स्वाभिमानाचा वारसा जिवंत ठेवतात.
मित्रांनो, भीमा कोरेगावची लढाई हे केवळ युद्ध नाही, ही अत्याचाराविरोधातील जिद्द, समतेची घोषणा आणि स्वाभिमानाची ज्योत आहे. या युद्धाने दाखवून दिलं की धैर्य, रणनीती आणि आत्मविश्वास असला तर संख्या नव्हे तर इच्छाशक्ती विजय ठरवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नमो बुद्धाय, जय भीम.